हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 12वा. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 13 आणि 14 एकत्र श्लोक आहेत. त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहिलेलं जे वर्णन आहे ते वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्णांनी 8 ते 10 या 3 श्लोकामध्ये भक्तीबद्दल मार्गदर्शन अर्जुनाला केलं आहे आणि 11, 12 या श्लोकांमध्ये निष्काम कर्मयोगाबद्दल वर्णन केलं आहे. आता भगवंत या 13व्या श्लोकापासून पुढे भक्ताच्या गुणांचं वर्णन सुरू करत आहेत. शुद्ध भक्त आहे त्यामध्ये कशा रीतीने हे विविध गुण असतात याबद्दल मार्गदर्शन करत आहेत. पहिला शब्द वाचूया 13व्या श्लोकाचा. अद्वेष्टा सर्वभूतानाम. एक भक्त कोणत्याही जीवाप्रती द्वेषरहित असतो. समोरच्याने आपले ऐकले नाही तरी तो शुद्ध भक्त त्याचा द्वेष करत नाही. परंतु समोरचा अगदी खूप वाईट वागला, अपमानकारक बोलला तरी भक्त विचार करतो, माझ्याच प्रारब्ध कर्मानुसार मला हे आज प्राप्त होत आहे. तर आदल्या जन्मी मी जे काही कर्म केली आहेत, माझी पूर्वकर्म आहेत, त्याचं फळ म्हणून मला आज हे भोगायला लागत आहे. भगवंतांनी या समोरच्या व्यक्तीद्वारे माझं जे कर्मफळ आहे ते मला आज दिलेलं आहे. वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की हा जो शुद्ध भक्त आहे तो जाणतोय की कोणताही जीव पूर्ण स्वतंत्र, इंडिपेंडंट नाहीये, भगवंत त्याला प्रेरित करतात. तर वैष्णवाचार्य आणखीन हा मुद्दा समजवताना म्हणतात की कुणी आपल्यावर हल्ला करायला आला तर भक्त आहे तो प्रतिकार करणारच आहे, पण त्या व्यक्तीचा तो द्वेष करत नाही. का? कारण हा भक्त आहे ते जाणतोय की माझ्या पूर्वकर्मानुसार मला या परिस्थितीला सामोरं जायला लागत आहे.
हिरण्यकश्यपू याने आपला मुलगा प्रल्हाद ह्याला अतिशय त्रास दिला, पण प्रल्हादाने आपल्या वडिलांचा कधीही द्वेष केला नाही. दुसरं उदाहरण यासाठी दिलं जातं की कायम द्वेषभाव ठेवणारा जो दुर्योधन आहे त्याला युधिष्ठिर महाराजांनी नेहमी प्रेमानेच वागवलं. आणखीन एक उदाहरण दिलं जातं की अमरीश महाराजांप्रती अपराध करणाऱ्या दुर्वास मुनींचा द्वेष अमरीश महाराजांनी कधीच केला नाही. हरिदास ठाकूर आहेत, त्यांना 22 बाजारपेठांमध्ये मारलं गेलं, परंतु त्या मारणाऱ्या लोकांचा त्यांनी कधीच द्वेष केला नाही. हे असं भक्त, शुद्ध भक्त का करू शकतो किंवा का करतोय याविषयी समजवताना म्हटलं जातं की हा भक्त जाणतोय की मी कुणाचाही जर द्वेष केला तर ते भगवंतांना आवडणार नाही, कारण ही सगळे जीव आहेत ते भगवंतांचेच अंश आहेत, भगवंतांचीच लेकरं आहेत आणि त्यामुळे हा शुद्ध भक्त नेहमी भगवंतांना संतुष्ट करण्याच्याच कार्यामध्ये मग्न असतो आणि म्हणून तो अद्वेष्टा सर्वभूतानां, तो कोणत्याही जीवाचा द्वेष करत नाही. पुढचा शब्द आहे मैत्र. सगळ्यांशी प्रेमाचा व्यवहार हा शुद्ध भक्त ठेवतो. जे त्रासदायक आहेत त्यांच्याशी सुद्धा हा भक्त मित्रभाव ठेवतो. वैष्णवाचार्य समजवतात, आपल्याला जो त्रास देतोय त्याचा द्वेष न करणं ठीक आहे, पण द्रोह करणाऱ्या लोकांशी मैत्रीभाव ठेवणं कितीतरी कठीण आहे. तर हा गुण आहे तो शुद्ध भक्तामध्ये नेहमी आढळतो. सामान्यतः आपल्या बाबतीत बघितलं तर असं आपल्याला त्रास देणाऱ्याशी मित्रभाव ठेवणं आपल्याला तरीही काय खूप सारं कठीणच वाटतं. पुढचा शब्द आहे करुण. आपला अपमान करणाऱ्यांप्रती सुद्धा हा शुद्ध भक्त दयाभाव ठेवतो. तो इतरांचं दुःख पाहून स्वतः दुःखी होतो. कुणीही दुःखी असू नये असं त्याला नेहमी वाटत असतं.
वैष्णव आचार्य समजवतात, जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला दुःख देतो तेव्हा दुःख देणारा व्यक्ती आहे तो जणू काही आपल्या हातात जळणारा धगधगता निखाराच धरून ठेवतो आहे आणि समोरच्याला दुःख देण्यासाठी सज्ज होऊन तो थांबून राहिला आहे. मग वैष्णव आचार्य समजवतात की याने त्रास कोणाला होणार आहे? तुम्ही विचार करा. समोरच्याला दुःख देण्याआधी तुम्ही त्याला कशा रीतीने दुःख द्यायचं ह्याचा विचार करता आणि इतका तुम्हाला राग असतो, तर जणू काही तुम्ही धगधगता पेटलेला निखाराच हातात धरला आहे. आणि या उलट आता दुसऱ्या प्रकारे विचार करा की समोरच्याला आनंद देण्यासाठी तुम्ही थोडासा प्रसाद घेऊन थांबलेला आहात, तर इतरांना सुखी ठेवण्याची जी भावना आहे ती नेहमीच सुखकारक असते. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.